नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट होणारे काजू स्नॅक्स किंवा मधल्या वेळेत छोट्या भुकेसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही म्हणाल की ही मार्केटमधून आणलेली महागाचे काजू आहेत, तर हे आपण मैद्यापासून बनवलेले काजू आहेत. तर अशा प्रकारे हाफ मूनसुद्धा याला म्हणतात. एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत हे होतात, तितकेच चवीला खमंग असे लागतात. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. मधल्या वेळेत मुलांसाठी किंवा मोठ्यांना खाण्यासाठी टी टाईम स्नॅक्ससुद्धा म्हटलं तरीही चालेल. अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. एकदम चटपटे स्नॅक्स करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे पाव किलो मैदा, म्हणजेच 1.5 ग्लास मैदा. असा थोडासा हलक्या हाताने हा मैदा दाबून घ्यायचा आहे आणि याला सोजीच्या चाळणीने किंवा कुठल्याही चाळणीने चाळून घ्यायचा आहे. किडे वगैरे असेल तर सोजीच्या चाळणीने चाळून घ्या, नाहीतर मोठे थोडंसं होल असतील तर किडे जे आहे ते खाली जातात किंवा आळ्या चाळणीतून खाली पडतात. आता हा मैदा आपण छान असा चाळून घेऊया, त्यामुळे मैदा हलकासुद्धा होतो. तर अगदी पटकन हा मैदा चाळून झालेला आहे. आता इथं आपण नमकपारे बनवतोय, त्यामुळे 1 चमचा फुल भरून मीठ टाकले, 1 चमचा ओवा, पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा लाल तिखट. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण पिठामध्ये मीठ जे आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर खारे जरी नमकीन केलं तरीही चालतं. इथं मी चवीसाठी अगदी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता आपण इथं थोडंसं कोमट करून घेतलेलं तेल टाकून घेऊया. तर ह्या पळीनं म्हटलं तर 1.25 पळी आणि चमच्याने जर म्हटलं तर 7 ते 8 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. ह्या पळीमध्ये 6 चमचे तेल बसतं आणि तेही फुल भरून चमचा घ्यायचा आहे. कमी जर टाकलं तरी नमकपारे जे आहे ते कडक होतील, त्यामुळे फुल भरून अशा प्रकारे चमचा घ्यायचा आहे. आता हे पूर्ण टाकल्यानंतर आपण ह्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. तुम्ही कडकडीत जरी करून घेतलं तरीही चालतं, तसं मी गरमच करून घेतलेलं आहे, एवढं की खूप असं धूर निघेपर्यंत गरम नाही केलेलं. तर आता हे पूर्ण मोयन जे आहे ते या पिठाला चोळून घेऊयात. हे मोयन ह्या पिठाला अशा प्रकारे छान एक न एक कणला असं चोळून घेतल्यानंतर आपले जे नमकपारे आहेत ते एकदम खस्ता आणि खुसखुशीत होतात, त्यामुळे ही प्रोसेस करणं अतिशय गरजेचं आहे. तर बघू शकता पिठाला मी छान मोयन दोन्ही हाताने एकदम मस्त असं चोळून घेतलं आहे. मुटका होतोय हे मोयन टाकलेलं चोळल्यानंतर, म्हणजे परफेक्ट झालेलं आहे. आता इथं आपण नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचर किंवा आपण जे नॉर्मली पितो ते. आता इथं फुल भरून 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. किती पाणी लागतं हे मी शेवटी सांगते किंवा पीठ मळून झाल्यानंतर, का तर असा अंदाज येत नाही किती लागेल ते. आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला घट्टसर डो करायचा आहे, खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, मीडियम असा. खूप जर पातळ केलं तर त्याचा आकार जे आहे ते व्यवस्थित येत नाही, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं. तर पाव ग्लास पाणी आपण इथं टाकून हे पीठ मळलेलं आहे.
आता आणखीन थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, आणखीन थोडंसं पाणी लागेल, म्हणजे अर्धा ग्लासला एखादा चमचा कमी किंवा जास्त एवढं पाणी लागू शकतं. तर हे बघा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान मळून घेऊया. तर बघू शकता अर्धा ग्लासला थोडंसं कमी पाणी एवढं आपल्याला इथं लागलेलं आहे. आता आपण हे छान मळून घेऊया. थोडंसं साईडला कोरडं वाटत असेल तर थोडंसं अगदी अर्धासा चमचा पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे एकजीव असं होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं हे पीठ आपलं मळून झाले. आता आपण याचा मसाला करून घेऊया, म्हणजे तोपर्यंत आपलं हे पीठसुद्धा छान मुरलं जातं. ते बघा अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. आता हे झाकून ठेवूया. इथे मी छोटं तडका पॅन ठेवले आहे, त्यात 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. अर्धा चमचा मिरी टाकायची आहे. हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा जेणेकरून याची जी पावडर बनवायची आपल्याला ओबडधोबड कुटायचं आहे ते व्यवस्थित कुटलं जाईल. तर बघू शकता भाजून झालेलं आहे. याच्यामध्येच 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे आणि गॅस बंद केला आहे मी. फक्त गरम पॅनमध्येच हे आपण हे थोडंसं जेणेकरून असं छान बारीक होईल एवढं गरम करून घ्यायचं आहे. लगेचच गरम होतं कसुरी मेथी, जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे हे झालेलं आहे मिक्सर. ते हाताने पाहिल्यानंतर हे बघा अगदी सहज चुरा होते. इथं आपण मिक्सरमध्ये बारीक करणार नाही, तर असं उकळीमध्येच आपण ह्याला थोडंसं कुटून घेणार आहोत, जेणेकरून छान पावडर होईल. मिक्सरमध्ये करत असाल थोडं ओबडधोबड राहिलं तर परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा लाल तिखट, पाव चमच्याला कमी थोडंसं मीठ आणि पाव चमचाच आमचूर पावडर. याच्यामध्ये तुम्ही पिठी साखर जरी टाकली तरीही चालतं. मी इथं पिठी साखर टाकलेली नाही, मी शेवटी थोडीशी टाकणार आहे. आवडत असेल तर याच्यामध्येच तुम्ही टाकून घेऊन कुटून घेतली तरी चालतं. आता पूर्ण कुटून झाले. आता आपण हे एका चाळणीनं असं छान चाळून घेऊया. जर का ओबडधोबड थोडंसं राहिलं तर परत हे उकळीमध्ये टाकून कुटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. हा मसाला एखाद्या हवाबंद डब्यात तुम्ही ठेवल्यानंतर तुम्ही मठरी करा किंवा कशावर जरी टाकून खाल्ला तर खूप चवीला छान लागतो. इथं मी लोखंडाच्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण मठरी तयार करेपर्यंत आपलं लो फ्लेमवर तेलसुद्धा गरम होतं. आता पीठसुद्धा आपलं छान मुरलेलं आहे. मसाला करेपर्यंत पीठ छान मुरलं जातं आणि खूप वेळ जर ठेवला तर पीठ जर सैलसर झालं तर मग त्याचा आकार जे आहे ती व्यवस्थित आपल्याला करता येणार नाही. तर आणखीन एकदा छान मळून घेऊया आणि तुमचा पोळीपाट कितपत मोठा आहे त्याच्यानुसार उंडा घेऊन आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता आपण याचे 2 उंडे तयार करून घेऊया. एक उंडा परत झाकून ठेवायचा आहे. उघडा ठेवला तर त्याला साल आल्यासारखं होतं, त्यामुळे गोल करून घेतल्यानंतर थोडासा चपटा करून याला लाटून घेऊया. मैदा सर भराभर लाटला जात नाही, जसं की आपण गव्हाची चपाती पोळी लाटतो तशा प्रकारे.
तर हे अशा प्रकारे लाटून घेताना याला पीठ शक्यतो लावायचं नाही, असंच लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी लाटून घेतले. थोडंसं जाडीला ठेवायचं जेणेकरून त्याचा आकार व्यवस्थित येतो. तर एवढ्या जाडीचं मी लाटून घेतलेलं आहे. तुमच्याकडं असं गोल कुठलं झाकण वगैरे असेल किंवा असं लेमन ज्यूस करायचं असेल त्यांनीही केलं, किंवा अशी कलरचे डबे असते बघा, जे आपण छोटे छोटे कलरचे डबे आणतो, 5 रुपयाला भेटते तशी, त्यांनीसुद्धा खूप छान होतं. हे अशा कलरच्या डब्या, ह्याच्यामध्ये थोडी लहान आहे आणि ही थोडीशी मोठी आहे. तर ही छोटी जी आहे ती मी घेतलेली आहे. आता कट कसं करायचं किंवा ह्याचा आकार बघा, तर एक साईडनं याला कट करत चालायचं. तर अर्धा चंद्राचा आकार काढून घ्यायचा बाजूला आणि त्याच्यानंतर हाफ असं कट करत चालायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडंसं याला आकार दिल्यानंतर हेही झालेलं आहे. तर आता आपल्याला 1-2 करेपर्यंत थोडासा अंदाज येणार नाही, पण नंतर अंदाज येतो. तर हे बघा, अगदी छान असे होते. तुम्हाला जर थोडेसे मोठं पाहिजे असेल तर जी मोठी डबी दाखवली ती घ्यायची आहे, किंवा अशा प्रकारे आवडत असेल तर अशा प्रकारे करून घ्यायचं आणि एक साईडनंच कट करत चालायचं, म्हणजे आकार व्यवस्थित येतो आणि अगदी पटापट हे स्नॅक्स आहे किंवा नमकपारे आहे ते पटकन कट करून होतात. तुम्हाला वाटेल की ह्याला खूप वेळ लागेल, तर असं होत नाही, अगदी पटपट होऊन जातं. हे एकसारखं होतं, फक्त थोडंसं 1-2 करेपर्यंतच अंदाज येत नाही, त्यानंतर अशा प्रकारे अगदी पटकन होतं करून. तर अशा प्रकारे असं कडेकडेनेच कट करत मी निम्मी पोळी आपली कंप्लीट झालेली आहे. हे बघा, अगदी पटापट होते हे. तर अशा प्रकारे आपण हे जे नमकपारे आहेत ते करून घेतलेत आणि छोटे छोटे कट निघते ती दुसरी जे उंडा राहिलेला आहे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर एक लाटीचे एवढे झालेले आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि जर का थोडंसं चिकटून राहिल्यासारखं वाटत असेल तर असं सुट्टं करून घ्यायचं आहे. ते तसं पण नाही जरी केलं तरी तेला सोडल्याबरोबर ते वेगळं वेगळं होतं किंवा सुट्टं होतं. तर अशा प्रकारे झालेलं आहे. तेल चेक करूयात. तेल खूप हाय फ्लेमवर गरम करायचं नाही, तर लो फ्लेमवरच मी ठेवलं होतं आणि मीडियमसुद्धा नाही किंवा हाय ते बिलकुल करायचं नाही. त्यामुळे लो फ्लेमवर एकदम खस्ता आणि खुसखुशीत हे नमकपारे होतात. त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण कुरकुरीत पाहिजे असेल खुसखुशीत तर ह्याच आचवर तळून घ्यावं लागतं. आता इथं सतत हलवून घेऊन आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत आणि तळत तळत आपल्याला दुसरे जे नमकपारे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत किंवा सर्व एकदम करून घेऊन तळाय घेतलं तरीही चालतं. तर याला असं सोडून द्यायचं नाही, नाहीतर एकच बाजूला डार्क कलर येतो, मग परत एक बाजू व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यामुळे सतत हलवून एकसारखा रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. निम्म्या प्रमाणात ही नमकपारे तळून झालेले आहेत. तर एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 मिनिट लागतात आणि व्यवस्थित चेक करूनच तेलाच्या बाहेर काढायचे आहेत, नाही तर मध्ये कच्चे वगैरे राहू शकतात. त्यामुळे सतत त्याला हलवून घेऊन तळून घ्यायचं आहे. जसं जसं तळतील तसं तसे वरती येतात बघा हे हलके होऊन, त्यामुळे काळजीपूर्वक तळून घ्यायचे आहेत. तर सोनेरी रंग आलेला आहे आणि दिसायला सुद्धा तितके छान दिसतात. परत याची तळण्याची प्रोसेस 5-10 मिनिटपर्यंत चालूच असते, त्यामुळे ह्या रंगावरच काढून घ्यायचे आहेत.
तर एकदम परफेक्ट अशी चवीलासुद्धा झालेले आहेत. मिठाचं प्रमाण तितकंच बरोबर झालेलं आहे. आता पहिली बॅच झालेली आपली तळून, आता दुसरी बॅच टाकून घेऊया. गॅस बिलकुल फास्ट करायचा नाही, एकदम परफेक्ट असे हे तळलेले आहे. तर दुसरी ही बॅच तेलामध्ये टाकून अशाच प्रकारे तळून घेऊया. तर हे नमक पारे थोडेसे गरम आहे तोपर्यंतच याच्यावर मसाला टाकून घ्यायचा आहे. अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी मसाला मी याच्यावरती टाकून घेतलेला आहे. आणि प्रत्येक बॅच तळून झाली की लगेचच त्याच्यावर थोडासा मसाला टाकून भरभरून घ्यायचा आहे किंवा याच्यातच मिक्स करायचं आहे. गरम गरम टाकल्यानंतरच हा याला कोट होतो व्यवस्थित किंवा लागला जातो आणि चवीलासुद्धा छान लागतो. म्हणजे थोडंसं गरम असलं की शोषून घेतो मसाला, नाहीतर असा वरतीच राहतो. तर अशा प्रकारे हाताने छान चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं गोड आवडत असेल तर थोडीशी पिठी साखर जास्त टाकायची. पिठी साखर टाकलेली दाखवायचं राहिलं माझ्याकडून. तर अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं काजू स्नॅक्स तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं. अशाच प्रकारे सर्व आपण तयार करून घेऊयात. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता एकदम कुरकुरीत असं आणि मस्त झालेत. एक काजू तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. आतमध्ये एकदम छान असं फुललेलं आहे किंवा जाळी आलेली आहे, तितकंच खुसखुशीत काजू झालेला आहे. ते बघा एकदम छान असं लेयर आल्यात. मधल्या वेळेत खाण्यासाठी अशा प्रकारे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.